ही गोष्ट आहे एका मुंगीची आणि नाकतोड्याची. उन्हाळ्याच्या आणि पावसाळ्याच्या दिवसात मुंगी खूप कष्ट करते. दिवसभर अन्न गोळा करून आपल्या बिळात साठवून ठेवते. त्याचवेळी नाकतोडा फक्त गाणी गाण्यात, मजा करण्यात वेळ घालवत होता. मुंगीला काम करताना पाहून तिची मस्करी करायचा. तिला म्हणायचा, इतकी मेहनत कशाला करतेस, आयुष्य एन्जॉय कर. मुंगीने त्याला सांगितले, मी हिवाळ्यासाठी तयारी करत आहे. तर हिवाळा सुरू झाला आणि सर्वत्र बर्फ पडला. मुंगी आपल्या घरात आरामशीर होती, कारण तिच्याकडे भरपूर अन्न साठवलेले होते. नाकतोडा मात्र थंडीने कुडकुडत होता. त्याच्याकडे खायला काहीच नव्हते. भुकेने व्याकुळ होऊन नाकतोडा मुंगीकडे मदतीसाठी गेला. मुंगीने त्याला त्याची निष्काळजी वृत्ती आठवण करून दिली. त्याला काही मदत करण्यास नकार दिला. ती म्हणाली, जेव्हा मी काम करत होते तेव्हा तू गाणे गात होता. आता तू भुकेने त्रस्त आहे, तर मग नाचून वेळ घालव. या गोष्टीचे तात्पर्य असे की योग्य वेळी मेहनत करणे आणि भविष्यासाठी बचत करणे खूप महत्त्वाचे आहे. उद्यासाठी आजच तयारी करा.